कन्नड तालुक्यातील कृषी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचे दरम्यान असलेला पूल गेल्या बारा महिन्यांपासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. हा रस्ता स्थानिक शेतकऱ्यांकरिता दळणवळणाचे महत्त्वाचे साधन असल्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचे या पुलाच्या दुरावस्थेमुळे अत्यंत हाल झालेले आहेत. कोणत्याही पक्षाचा कोणताही प्रतिनिधी या समस्येकडे लक्ष देण्यास तयार नाही. लोकप्रतिनिधींनी येत्या एक महिन्याच्या आत पुलाचे काम मार्गी न लावल्यास शेतकऱ्यांना सोबत घेऊन तहसील कार्यालयावर आंदोलन करू असा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
सर, मला कृषी कार्यालयाला जायला कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही, सुविधा नाही. कन्नड शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर कृषी कार्यालय. इथे आता मी दिव्यांग असून मला कार्यालयाकडे जातासुद्धा येत नाही. आता इथे येऊन थांबलो, इथून जायचा मला प्रॉब्लेम आलेला आहे. पाणी चालू आहे, कुठल्याही प्रकारची सुविधा दिसत नाही. जाण्या येण्यासाठी अनेक अडचणी. कृषी कार्यालय सांग.
कृषी का कार्यालयाकडे जाण्यासाठी इथे रस्त्याची व्यवस्था नाही आहे.
हां.
गाडी जा पण जात नाही आणि माणसाला चालता म्हणजे थोडीशी छोटीशी भीती आहे जशी बाकी.
कर्मचारी का?
तर याच्या त्यांना नोंद घ्यायला पाहिजे, रस्ता करायला पाहिजे.
निश्चित शेत आज आपण कृषी कार्यालयाकडे जात असताना दिव्यांग म्हणून आमचे हस्त्याचे मित्र भेटले, आवाळे सर, आणि हे सगळे काकाचं वय आता जवळजवळ सत्तरच्या वर झालेलं आहे.
आवळे आवळे.
प्रशासनाने या पुलाच्या संदर्भामध्ये आतापर्यंत डोळे झाक का घेतली? कृषी विभागाचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणाहून जातात. या ठिकाणी जर एखादा शेतकरी पडला, मोठा अपघात झाला तर त्याच्या पूर्ण कुटुंबियावर त्याचा परिणाम होऊ शकतो. याचे शासनाने गांभीर्याने घ्यायला हवे. आणि या तालुक्याचे जे लोकप्रिय म्हणणारे आमदार आहेत ते त्यांना कृषी कार्यालयाकडे येताना हा रस्ता दिसत नाही का? उगा सत्ता घ्यायची, आमदारकी भोगायची, हे सतत पंधरा वर्षापासून आपल्या तालुक्यात चालू आहे. या असल्या भावनिक भावनिक होऊन लोक अशा लोकप्रतिनिधींना निवडून देतात आणि नंतर आज ही परिस्थिती आपण बघा की या ठिकाणी या कृषी विभागाचं कन्नड शहरापासून अंतर दोन किलोमीटर आहे. या दोन किलोमीटर येऊन सामान्य भागातील जो शेतकरी आहे तो बिचारा आपली समस्या घेऊन येतो आणि या ठिकाणी मोठा गड्डा पडलेला आहे. या ठिकाणी एखादा शेतकरी जर पडला तर निश्चित फार मोठा तालुक्याचे लोकप्रिय स्वतःला म्हणणारे लोकप्रतिनिधी यांना ही गोष्ट दिसत नाही किंवा समजत नाही का? तालुक्याच्या तालुक्यात महत्वाचं असलेले हे कार्यालय असून या कार्यालयात शेतकरी पीएम सन्मान योजनेच्या दोन दोन हजार रुपये मिळतात, त्यांच्या काही समस्या असतात ते या कार्यालयाकडे ही जबाबदारी शासनाने दिलेली आहे. या ठिकाणी शेतकरी जात असताना इतका मोठा पूल कोसळलेला आहे आणि या ठिकाणी फार मोठा गड्डा पडलेला आहे. एखादा जर नवीन शेतकरी या ठिकाणी अचानक आला आणि तो गाडी घेऊन सरळ निघाला आणि अचानक त्याची गाडी जर या गड्ड्यात पडली तर निश्चित फार मोठा धोका त्या शेतकऱ्याला होऊ शकतो. तर कन्नड तालुक्यातली फार मोठी गंभीर समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे, याकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. माझी मी स्वतः सन्माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही आम्ही सर्व शिष्टमंडळ जाऊन भेटणार असून या ठिकाणी जो गड्डा पडलेला आहे हा तात्काळ या ठिकाणी ही जी हा जो गड्डा पडलेला आहे याची दुरुस्ती करून किंवा या ठिकाणी पूल जोपर्यंत ते बांध बांधणार नाही, रस्ता दुरुस्ती करून देणार नाही, तोपर्यंत आम्ही या प्रकरणी सतत प्रशासनाशी भांडत राहू, वेगवेगळे आंदोलनं करू आणि शेतकऱ्यांना आपल्या न्याय हक्कासाठी ज्या कार्यालयात जावं लागतं, ज्या कार्यालयात रोज काम पडतं, त्या शेतकऱ्यांना त्रास होणार नाही अशी आम्ही सर्व मिळून काळजी घेऊ.
रस्ता दुरुस्ती करून द्या.
कन्नड.